तर मित्रांनो, डबे लावले खेकड्यांसाठी, बघूया किती खेकडे मिळतात ते. कंटिन्यू राहा. Thank you. हा चाललाय डबे लावलेले बघायला, बघूया. रशी सोडले आहेत काय? डब्यातलं पाणी काढतो, बघूया काय करतो ते. गोंधळ काय आहे? हो, गोंधळ काय आहे? गोंधळ
इकडे
आहेत.
आहेत.
हम्म हम्म आहेत ना रे.
एक दोन तीन.
डालो.
थांबा, हे राहू दे असंच.
हम्म दुसरा डबा काढला नाही. मित्रांनो, मेहनत बघा काय आहे ते. मला लोक म्हणतात खेकडे पकडायला जातो, मी काय खेकडे खात नाही.
आहे दोन आहेत.
दोन आहेत ना, पण व्हिडिओ करायला जातो मी. ठेव इथे. तिसरा काढ. तिसरा डबा काढलाय. दुसऱ्या डब्यात पण आहे, तिसरा डबा काढलाय. किती मिळतं ते दाखवतो मी तुम्हाला, कंटिन्यू राहा. हो बघा कुठे गेलाय. तिसरा डबा काढायला गेलाय. म्हणजे बांधलेली पिशवी कुठं आहे?
तुमच्याकडेच आहे, होती का?
आहेत आहे ना? आहे आहे आहेत तरी.
आहेत, दोन तीन आहेत.
खळखळाट चालू झाला म्हणजे खाद्याच्या वासान येतात खेकडे. काय सिस्टम असेल तो.
हम्म. दोन आहेत, मोठे मोठे दोन आहेत.
पिशवी पकडा.
हम्म.
हे मोठं आहे. हो.
तर आता त्याच्यात टाक सर्व व्यवस्थित टाक. थांब. हम्म. परत पडतील हा बघ. हम्म. एवढे खेकडे मिळाले आहेत. पाणी कसं लावतो? पाणी कसं टाकलं?
खातील एकमेकाची.
उजला. मेहनत बघा काय असते मित्रांनो. चौथा डबा काढायला गेलाय म्हणजे पाणी खूप आहे. मित्रांनो हे बघा, एवढे खेकडे मिळाले.